जत तालुका भिवर्गी येथील नूतन माध्यमिक विद्यालयातील साहित्य चोरी प्रकरणातील आरोपी नवनाथ अमगोंडा कराडे वय एकवीस, राहणार करेवाडी तिकोंडी, तालुका जत याला उमदी पोलिसांनी अटक केली. ही घटना सोमवारी दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी रात्री घडली होती. त्याच्याकडून एकसष्ट हजार तीनशे एकोणीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. आरोपीवर घरफोडीचा गुन्हा दाखल केला आहे. फिर्याद मुख्याध्यापक राजकुमार शिवाण्णा बसरगी दिली होती. पूर्व भागातील भिवर्गी येथे भिवर्गी फाटा रस्त्यावर नूतन माध्यमिक विद्यालय आहे. रात्री शाळेत कोणी नसल्याचा फायदा घेत ऑफिसचा कुलूप तोडून लॅपटॉप, प्रिंटर व अँप्लिफायर असे साहित्याची घरफोडी करून रात्रीच्या वेळी चोरी झाली होती. उमदी पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल झाला होता. आरोपींचा शोध घेण्यासाठी उमदी पोलीस ठाण्याकडील डी बी पथक व संख दूरक्षेत्र येथील कर्मचारी यांचे पथक तयार करून तात्काळ रवाना करण्यात आले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांना शाळेतील घरफोडीच्या अनुषंगाने गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. शाळेतील लॅपटॉप, प्रिंटर्स, अँप्लिफायर असे साहित्य घेऊन आरोपी नवनाथ अमगोंडा कराडे हा भिवर्गी फाट्याजवळ सार्थक पान शॉप येथे थांबलेला आहे. तात्काळ पोलीस संजय पांढरे यांनी नवनाथ अमगोंडा कराडे याला पकडले. पंचसमक्ष झडती घेतली असता एक इनोव्हा कंपनीचा लॅपटॉप चार्जरसह सतरा हजार सहाशे रुपये किमतीचा एक एच पी कंपनीचा लेझर प्रिंटर, तीन हजार आठशे रुपये किमतीचा एक अँप्लिफायर असे एकूण एकसष्ट हजार तीनशे एकोणीस रुपये किमतीचा ऐवज मिळून आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, अप्पासाहेब हाके, राम बन्नेनवार, मनीष कुमरे, संजय पांढरे, होमगार्ड विक्रम राठोड खोत, चा चापोको सुदर्शन खोत यांनी ही कारवाई केली.